आत्ताच दुधाचा भाव डायरेक्ट तीन रुपये कमी झाला आहे यातले बहुसंख्य दूध संघ जे आहेत ते याच पराभूत उमेदवारांच्या नेतृत्वात आहेत असं देखील कळते काय नेमकं सांगायचं महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातील सहकारी दूध संघ आणि कॉपरेटिव्ह दूध संघाने प्रति लिटर तीन रुपये दुधाचा भाव कमी केलेला आहे निश्चितच पांढऱ्या दुधातले हे काळे बोके यांना निवडणुकीतला पराजय पचवता आला नाही महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारविषयी एक अनस्थेची भावना निर्माण व्हावी सरकारविषयी जनतेच्या मनामध्ये उद्रेक व्हावा याच भावनेतून यांनी सगळ्यांनी तीन रुपये प्रति लिटर दुधाचा भाव गाईचा आणि म्हैशीचा कमी केलेला आहे निश्चितपणानं सरकारनं याची दखल घ्यावी येणाऱ्या सरकारकडं आम्ही मागणी करू अशा दूध संघांच्यावरती कारवाई करण्यात यावी कारण दुधाचा भाव किती असावा भा। याचं एक धोरण सरकारनं शासनानं निश्चित केलेलं आहे आणि त्या धोरणापेक्षा हे दुःसंग जाणीवपूर्वक राज्यातल्या दूध उत्पादकाला बेटीला धरत आहेत हे योग्य नाही आणि निश्चितच सरकार याची गंभीर दखल घेईल हे सगळे दुधसंघ जे आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत आणि याच्यामध्ये थोरातांचा पराभव झाला त्यांचा स मयूर सहकारी दूध संघ आहे एका बाजूला कोल्हापूरमध्ये बंटी पाटलांचा पराभव झाला त्यांचा गोकुळ दूध संघ त्यांच्या ताब्यामध्ये आहे जयंत पाटलांचा अपेक्षाभंग मतदारसंघातल्या जनतेनं केली त्यांचा राजारामबापूर सहकारी दूध संघ आहे आणि प्रायव्हेट सगळे जे संघ आहेत ते यांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाल्यांचे आहेत निश्चितपणानं त्यांना पराभव पचवता आला नाही त्या पराभवाचा राग महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यावरती काढत आ आहेत पण मी या सगळ्या दूध संघांना सांगतो की गाठ आमच्याशी आहे कारण सरकार बनल्यानंतर निश्चितपणानं तुमच्याबाबत सरकारला आम्ही ठोस भूमिका कारवा कार्यवाहीची कारवाईची घ्यायला लावू एवढं मात्र मी इशारा राज्यातल्या दूध उत्पादकाच्या वतीने या दूध संघांना देतो दिग्गज कोण याची व्याख्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा कळली असावी असं मला वाटत होतं पण ती कळली नाही लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिला आहे ते झोपडीतला माणूससुद्धा आपला राजा कोण असावा हा ठरवू शकतो एवढा मोठा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे विश्वजितजी दिग्गज लोकशाहीमध्ये जनता असते दिग्गज हा नेता किंवा एखादा व्यक्ती असू शकत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं पहिल्यांदा प्रस्थापितांच्या वाड्यांना ला सुरुंग लागला आणि तो सुरुंग लावण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देवेंद्रजी असतील अजितदादा असतील आमच्याबरोबर ते आहेत यांनी ते काम केलं आणि अखेला देवेंद्र क्या करेगा तो क्या कर सकता है? ये सब को समझ में आना चाहिए असं मुझे लगता आहे आणि म्हणून मला वाटतं विश्वजित तुमच्या सरंजाईशाहीपणाला खऱ्या अर्थानं मूठ माती या महाराष्ट्रामध्ये दिली गेली आणि ती माझ्या मायमाऊलीनं दिली